नमस्कार खवय्यांनो, कसे आहात? मी शरयू तुमचं कुक विथ शरयूमध्ये स्वागत करते. चला तर आज आपण बनवणार आहोत एकदम खमंग आणि आरोग्यदायी असा प्रसादाला लागणारा नारळी भात. दूध आणि गुळाचा 36चा आकडा आहे. अशातच असा पदार्थ बनवायचा म्हटलं की थोडं घाबरायला होतं. तर आज अजिबात घाबरायचं नाही. मी दोघा जणांसाठी हा गुळापासून नारळी भात कसा करायचा ते तुम्हाला सांगणार आहे. चला तर सुरुवात करूया. सर्वप्रथम मी इथे एक नारळ घेतला आहे फोडून, त्यातलं संपूर्ण पाणी मी काढून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला हे जे नारळ आहे यातला थोडा नारळ अशा प्रकारे किसून घ्यायचा आहे आणि बाकी नारळाचं दूध आपल्याला इथे करून घ्यायचं आहे मिक्सरला याप्रमाणे. बघा, मी इथे बाकी नारळ मिक्सरला घालून थोडं पाणी घालते याच्यामध्ये आणि अशा प्रकारे ते फिरवून घेणार आहे मिक्सरला. बघा, याचं आपल्याला दूध करून घ्यायचं आहे. तुम्ही ज्याही पद्धतीने नारळाचं दूध काढत असाल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. मी इथे चाळणीमध्ये या पद्धतीने दूध काढून घेते आहे. बघा, मस्त थोडं थोडं पाणी घालून तुम्ही यामध्ये आवश्यक तितकं दूध काढून घ्यायचं आहे. आपला तांदूळ शिजण्यासाठी किती दूध आपल्याला पाहिजे त्या हिशोबाने आपण इथे दूध काढून घेतो आहे. मी हे बाऊलभर दूध इथे काढून घेणार आहे. तुम्ही तो नारळाचा चोथा परत परत मिक्सरला फिरवून घेऊ शकता पाणी घालून. बघा, दूध झालेलं आहे काढून. आता मी एका पॅनमध्ये एक मोठा चमचाभर साजूक तूप घातलेलं आहे. या पद्धतीने तूप मेल्ट झालं आहे की त्यामध्ये आपल्याला काही स्पायसेस ॲड करायचे आहे, जसं की लवंग, कलमी, मिरे आणि स्टारफूल मी इथे घातलेलं आहे. बघा, ते 2 ते 3 मिनटं परतवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर याचमध्ये आपल्याला बदाम आणि काजूचे काप घालून घ्यायचे आहेत. बघा, ते सुद्धा 2 ते 3 मिनटं अगदी गोल्डन होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचे आहेत. मस्त. आता जे अर्धा वाटी आपण खोबरं किसून घेतलं होतं ते मी यामध्ये घालून परतवणार आहे. हे सुद्धा अगदी थोडं गोल्डन होईपर्यंत परतवायचं आहे. यामुळे भाताला खूप छान टेक्स्चर येतो आणि भात खाताना जे हे मोठे मोठे काप खोबऱ्याचे आपल्या दाताखाली येतात तर ते खूप टेस्टी लागतात. तुम्ही यामध्ये हे काप घालण्याचे स्किपसुद्धा करू शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्ही पूर्ण नारळाचं दूधसुद्धा करून घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. आता या इथे मी 2.5 वाटी बासमती तांदूळ घेतलेला आहे. बघा, अशा प्रकारे स्वच्छ धुवून तो घेतलेला होता आणि तो आपण यामध्ये घालणार आहोत अशा पद्धतीने. आणि हा सुद्धा आपल्याला तुपामध्ये अगोदर मस्त परतवून घ्यायचा आहे. साधारण 2 ते 3 मिनटं हा सुद्धा मी छान तुपामध्ये परतवून घेतला आहे. बघा, छान फ्लेवर येतो यामुळे. डायरेक्ट आपण यामध्ये दूध घालून तांदूळ घातल्यापेक्षा आपण ज्या पद्धतीने खीर करतो त्या पद्धतीने जर हा भात केला तर एक राईसला छान असा फ्लेवर येतो. आता यामध्ये आपण जे नारळाचं दूध काढून घेतलं होतं ते इथे मी घालते आहे. बघा, संपूर्ण राईस आपला यामध्येच शिजवायचा आहे. आवश्यक वाटलं तरच आपल्याला पाणी घालून हा भात शिजवायचा आहे. बघा, माझं संपूर्ण दूध इथे आटलेलं आहे. दूध ज्या क्षणी संपतं त्यावेळेस आपल्याला आपण जो दूध काढण्यासाठी जो नारळ यूज केला होता त्याचा चोथा आहे तो इथे घालून घेत आहोत. या पद्धतीने केल्यामुळे आपला नारळ थोडंही वेस्ट जाणार नाही. अशा पद्धतीने संपूर्ण चोथा मी इथे घालून घेतलेला आहे आणि थोडं दूध जे होतं केशर घालून मी बाजूने ठेवलं होतं ते सुद्धा मी इथे घालून परतवून घेते आहे, जेणेकरून भाताला छान केसरचा रंग लागेल. बघा, यानंतर आपण यामध्ये भरपूर असा गूळ घालणार आहोत. साधारण 2.5 वाटीला मी एकच वाटी गुळाची पावडर इथे घातलेली आहे, कारण आम्ही थोडं कमी गूळ खातो, त्यामुळे तुम्हाला जर जास्त गोड लागत असेल तर तुम्ही इथे जास्तसुद्धा तुमच्या चवीनुसार गोड घालून घेऊ शकता. बघा, गुळाचा कलर येईल इतकंच गूळ मी इथे घालणार आहे बघा, कारण आम्हाला कमी गोड लागतं, त्यामुळे अशा पद्धतीने गुळाची पावडरसुद्धा मी मिक्स करून घेते आहे भातामध्ये. गुळाची पावडर वापरल्यामुळे तुम्हाला गूळ किसण्याचा किंवा तो मेल्ट होण्याची वाट बघावी लागत नाही. बघा, यानंतर इथे मी थोडं पाणी घातलेलं होतं आणि भात शिजण्यासाठी. आता आपला भात इथे शिजलेला आहे, तुम्ही बघू शकता. त्याचा छान फॉर्म येईपर्यंत आपण भात शिजवून घेऊ आणि भात शिजल्यानंतर आपण यामध्ये अगदी शेवटी अशा वेलची पूड घालणार आहोत. एक चमचाभर वेलची पूड मी इथे घालते बघा. याचासुद्धा छान फ्लेवर भातामध्ये उतरतो. तुम्हाला इथे जायफळ घालायचं असेल तर तुम्ही जायफळसुद्धा घालू शकता. या पद्धतीने आपण हे मिक्स करून घेतो आहोत बघा. आणि आपला भात इथे रेडी झाला आहे, मस्त दिसतोय, कलर पण छान आलेला आहे.
आता आपण एका बाउलला तो सर्व करून घेऊया. आहा, मस्त गरम गरम एकदम वाफाळलेला यम्मी नारळी भात आपला इथे रेडी आहे. प्रसादासाठी आज मी तो इथे बनवलेला होता. बघा, माझा प्रसाद तर इथे रेडी झालेला आहे. तुम्ही कधी करून बघताय ते मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. हा भात डायबिटिक पेशंटसाठी खूप छान आहे. ज्यांना खूप गोड आवडतं पण गोड चालत नाही त्यांच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. आपल्या खोबऱ्याच्या कापांमुळे जो टेक्स्चर भाताला आला आहे तो एकदम भन्नाट लागतो. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. चला तर माझा प्रसाद तर इथे रेडी झाला आहे. तुम्ही कधी करताय ते मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. त्याचबरोबर तुम्ही माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूयात अशाच एका खमंग आणि आरोग्यदायी रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. Thank you.